कोपरगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील नागरिकांची मागणी पूर्ण करून आमदार आशुतोष काळे यांनी तिळवणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रास मंजुरी तील मिळवली आहे त्यामुळे पूर्व भागातील तिळवणीसह पंचकोशीतील अनेक गावांच्या नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे त्याबद्दल तिळवणीसह पंचकोशीतील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे आमदार आशुतोष काळे यांनी खूप पुण्याचे काम केले असून त्याची परतफेड तिळवणी कासली शिरजगाव आपेगाव उक्कडगाव सावळगाव गोधेगाव घोएगाव या गावातील सुज्ञ मतदार विधानसभा निवडणुकीतून करून देणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी दिली आहे तिळवणी येथे ना प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी मिळवून आणल्याबद्दल तिळवणीसह पंचकृषीतील नागरिकांनी कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांचा असंख्य नागरिकांनी सत्कार करून त्यांचे आभार मानले आहे या प्रसंगी तिळवणी व पंचकृषीतील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सहकारी संचालक तसेच तिळवणी कासली शिरजगाव अपेगाव उकडगाव सावळगाव गोधेगाव घोळेगाव आदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार तडफदार आणि कुशल आमदार असे आमचे अश्वदादा काळे आमचे त्या ठिकाणी त्यांचा आमच्या गावातर्फे सत्कार होत आहे त्यांनी जे आमच्या गावाला मोठं काम केलेलं आहे पुण्याचं काम केलेलं आहे त्यांनी आम्हाला जे काय रुग्णालय दिलेलं आहे त्याच्यामुळे आमच्या दहा गावामध्ये त्याचा फाय फा फायदा होणार आहे गरीबाला सुद्धा त्यांच्या वाली जा म्हणजे लांब जाण्याची त्यांना तकलीफ होणार नाही गावामध्ये कारण काय साधन मिळत नाही काही लगेच असतो तो जाऊ शकतो लांब पण गरीबाला मात्र गरीबाची सेवा आमच्या दादांनी केली त्याबद्दल आम्ही दादाचे खूप खूप अभिनंदन करतो तसच दादा बदल जर ठरलं छरलं दादा लिंवळा आहे तर दादा आमच्या ग्राम भागामध्ये जेव्हा येतात तेव्हा प्रत्येकाची विचारपूस करतात तर दादाची सावड तरी आमच्या दादा काय मात्र आमच्या दुखामध्ये सहभागी होतात कोणत्याच घरी हे घर सोडून सोडलेलं नाही या घरी दुःख झालेलं आहे त्या ठिकाणी दादाने भेट दिली नाही आमचं दादा खूप खूप प्रेम आहे दादावर दादा आम्ही ज्या ठिकाणी था? था? दादा उद्या असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करू आणि दादाला खूप खूप मतदान देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना आमची आमच्या तिळवणी गावाकर्फे आणि आमच्या मध्ये आम्ही त्यांना खूप धन्यवाद देतो आणि मग दोन शब्द संपवतो आलं इथं माननीय लाडके आमदार कोपरगावचे को आधारस्तंभ तसेच कर्तव्यदक्ष आमदार सक्षम नेतृत्व माननीय श्री आष्टी दादाजी काळे साहेब यांना आम्ही खूप मानतो म्हणजे आमच्या गाव इतकं मानतं का सांगायची गोष्ट नाही आमच्या गावामध्ये आत्ताच मागे म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी दादांचं नुसतं नाव निघलं होतं काही गावामध्ये ग्रामीण डब्लेलं पाहिजे असं आमच्या गावातल्या लोकांनी दादांना मागणी केली होती पूर्वी अशा बऱ्याच मागण्या झाल्या पण तेव्हा दादांचं नेतृत्व नव्हतं आपल्या तालुक्यामध्ये त्यामुळे आम्हाला दादा म्हणजे हक्काचं घर नव्हते दादांच्या या आमदार होण्यामुळे आमच्या कोपरगाव तालुक्यात करांना हक्काचं घर मिळालं म्हणजे आपण जिथं कोणती गोष्ट बोलू शकतो त्यामुळे आम्हाला आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावात म्हणण्यापेक्षा शिरजगाव सावळगाव गोदेगाव कासली आपेगाव हे जे उत्कडगाव याच्या बाजूचे पूर्व भागातील गाव आहे गा, आता दादांचा जर विचार केला तर कोपरगावच्या ह्या भागामध्ये आपला कोण वेळ कारखाना येतो पण दादांनी त्या कोपऱ्याचा पण इतका विचार केला की तिथं सुद्धा या सुविधा पाहिजे म्हणजे आरोग्याच्या सुविधा या घरोघरी पोहोचल्या पाहिजे खेड्यापाड्यातली लोक आहे प्रत्येकाकडे हे साधनं अवेलेबल नसतात की ते कोपरगाव वैजापूर या ठिकाणी जाण्यासाठी तर दादांनी हा जो प्रश्न घेतलेला आहे आपला आरोग्याचा आणि ग्रामीण ते मंजूर केलं तर त्याबद्दल मी दादांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि जो पूर्व भाग आहे आपला यांच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि दादा यानंतर आता पुढे विधानसभा लागत आहे तर शंभर टक्के मी दादांना अशी गॅरंटी देतो तेवणी आणि आसपासच्या गावातून दादा हे शंभर टक्के खूप सारे लिंग पूर्व भागातून पुढे राहतील याचं मी आश्वासन देतो आणि तिळवणी हे गाव तिथल्या पंचकृषीमध्ये असलेले सात आठ गावाचे नागरिक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र हे फार लांब होतं मला वाटतं सगळ्यात जवळच दहेगाव हो बोलका हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांना होतं म्हणून एवढ्या लव लांबच्या अंतरावर त्यांना त्या ठिकाणी यायला लागायचं म्हणून त्याचा विचार करून पण किळवणीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आणलेलं आहे हे मंजूर झाल्यानंतर त्याच्या इमारतीसाठी ना ना जो काही निधी लागेल आता जिल्हा परिषद असेल किंवा सी असेल किंवा राज्य शासन असेल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून याच्यासाठी निधी उपलब्ध होईल आणि त्याचं टेंडर निघून ते काम पूर्ण होईल त्याच्यानंतर जे इमारतीचं काम असेल ते पूर्ण झाल्यानंतर स्टाफची त्याच्यामध्ये नेमणुका होण्यासाठी स्टाफ, नेम स्टाफ आ, मंजूर करण्याचं प्रकरण त्या ठिकाणी जाईल आणि मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे कार्यरत होईल अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडेल याच्याबरोबरच या पुरणी अर्थसंकल्पामध्ये पश्चिम भागामध्ये असलेला अतिशय महत्वाचा विषय जवळपास सात आठदा गावं त्या गोष्टीवर अवलंबून आहे असा मंजूर कोल्हापूर टाईप बंधारा याचा उजवा कडा किंवा उजवी बाजू ही बऱ्याच वर्षांपास बऱ्याच वर्षांपासून पुराच्या पाण्यामुळं नदीच्या पाण्यामुळं ती वाहून गेलेली होती दोन तीन वेळेस त्याच्यामध्ये रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला परंतु ते काम काय फुलप्रूफ नव्हतं आणि म्हणून याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार होता आणि फुलप्रूफ होईल अशा पद्धतीने ते काम करावं लागणार होतं आणि म्हणून त्याचा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केला त्यालाही जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी एवढा निधी उपलब्ध झालेला आहे त्याचंही टेंडर निघून जसं पाणी संपेल किंवा पाणी उन्हाळ्यामध्ये म्हणजे खरीप सीझन संपल्यानंतर किंवा बंधाऱ्याचं जे काही पाण्याची पातळी खाली गेली तर त्याचंही काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल जेणेकरून त्या बंधाऱ्यावर अवलंबून असणारे सर्व शेतकरी यांना हक्काचं पाणी त्यांचं त्या ठिकाणी मिळू शकेल खरं म्हणजे मंतारा बऱ्याच वर्षांपासून त्या ठिकाणी प्रलंबित होता आता बऱ्याच वेळेस कारखान्याच्या माध्यमातून तू ज्या वेळेस रिपेअर करणं शक्य होतं पन्नास लाखात तो रिपेअर झालेला असता परंतु काही कोणाचं काय धोरण आहे हे काय आपण लक्षात घेऊ शकत नाही पण ही परिस्थिती एवढी गंभीर होण्याचं कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं त्याचं कुठली डागडुजी केली नाही वेळेवर आता एवढं पन्नास लाखावरनं फार एक्केचाळीस कोटी पर्यंत तो गेला नसता त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे कसं का होईना आता तो बंधारा त्या ठिकाणी रिपेअर करण्याच्या कामासाठी त्याचा निधी मंजूर झालेला आहे पावसाळ्यानंतर पाणी संपल्यानंतर त्याच काम चालू करण्यात येईल एवढीच ग्वाही या निमित्ताने सांगतो आणि बाकी रस्ते बजेटमध्ये मंजूर झालेले पंधरा एक कोटीचे रस्ते वगैरे हे सगळे सार्वजनिक कामं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जे काही उत्पन्नाच्या क्रायटेरियामध्ये बसणाऱ्या महिला यांना पूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति महिना त्या महिलांना मिळणार आहे म्हणून माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व माता भगिनी यांना विनंती आहे आपण हा जो काही योजनेचा लाभ आहे ते घेण्यासाठी जे काही कागदपत्र गरजेचे आहे याच्यासह माझ्या ऑफिसमध्ये माझे जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहे त्यांच्याकडे ते कागदपत्र सादर करावे